कोतवालांना चतुर्थ श्रेणी मिळण्याबाबत महाराष्ट्र राज्य कोतवाल संघटनेने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर केले आंदोलन. स्थानिक वर्धा शहरातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज दिनांक चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र राज्य कोतवाल संघटनेद्वारे आंदोलन करण्यात आले. कोतवालांना चतुर्थ श्रेणी मिळणे व इतर प्रलंबित मागण्या या पूर्ण करणे हा या आंदोलनाचा हेतू होता.
नमस्कार, मी स्वराज जिलटे, तालुका जिल्हाध्यक्ष, वर्धा जिल्हा कोतवाल संघटना, वर्धा. आज आम्ही आमच्या चतुर्थश्रेणीच्या रास्त मागणीकरिता इथे संपूर्ण महाराष्ट्रभर प्रत्येक जिल्ह्यामध्ये आंदोलन आमचे चालू आहे. भर पावसामध्ये आम्ही इथे आमच्या रास्त मागणीला इथे पावसामध्ये सुद्धा बसलेलो आहो. आमची मागणी म्हणजे आम्हाला चतुर्थश्रेणी देण्यात यावी. सं म्हणजे आमच्याकडून चतुर्थश्रेणी दर्जाचे संपूर्ण कामं व चतुर्थश्रेणीच म्हणून नाही, आमच्या इथे काही कोतवाल जे आहे ते तहसीलदार साहेबांच्या गाड्या चालवतात, एस डी ओ साहेबांच्या गाड्या चालवतात व काही जणं लिपिकचे कामं करत आहे, काही जणं डाटा एंट्रीचे कामं करत आहे. म्हणजे चतुर्थश्रेणीचेच कामं न करता संपूर्ण कामं जे आहेत तालुका लेवलचे ते आमचे कोतवाल करत आहे, बी एल ओचे कामंसुद्धा. तर त्यामुळे आमची एक रास्त मागणी आहे की आम्हाला आमच्याकडून जे काम करून घेता तुम्ही, तर आम्हाला चतुर्थ श्रेणीचा दर्जा द्या. का जर दर्जा दिला तर आम्हाला म्हणजे शासनाचे आम्ही कामं करतो त्याच्यामध्ये आम्हाला त्याचा बेनिफिट मिळेल, सर्व योजनाचं बेनिफिट मिळेल असा आहे.
आधीचे आधीचे.
संघटना यांचं आज आंदोलन आहे. या ठिकाणी मी रवींद्र कोटमकर, साहसिक जनशक्ती संघटनेचा यांना पाठिंबा दर्शवितो की त्यांच्या मागण्या रास्त आहे. जेव्हा ब्रिटिशकालीन होते तेव्हा कोतवालांना नऊशे रुपये मानधन होतं आणि पटवाऱ्याला तेवीसशे पन्नास होतं. असे असताना सुद्धा आज कोतवाल हे त्यांच्या चतुर्थश्रेणीपासून वंचित आहे. शासनाने ही मागणी लवकरात लवकर पूर्ण करावी, अन्यथा हे आंदोलन भविष्यातसुद्धा मोठ्या प्रमाणात करण्यात येईल आणि साहसिक जनशक्ती संघटना यांना कायमस्वरूपी पाठिंबा राहील. जोपर्यंत यांच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही यांच्यासोबत राहू. जय हिंद, जय भारत.
सागर वैद्य, जिल्हा प्रतिनिधी, SAHASIK NEWS twenty four, Wardha.